नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माझा आवडता खेळ या विषयावरती थोडक्यात निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध शैक्षणिक निबंध मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मानवी जीवनात खेळाला खूप महत्त्व आहे. खेळामुळे आपले मनोरंजन तर होतेच, मात्र त्यासोबतच आपले आरोग्य देखील सुदृढ राहण्यास मदत होते. माणसाच्या जीवनातील अनेक शारीरिक व मानसिक आजार हे खेळामुळे दूर होतात. मला लहानपणापासूनच वेगवेगळे खेळ खेळायला खूप आवडते. मी शाळेतील आणि गावातील मित्रांसोबत खो खो, लंगडी, कबड्डी, लगोरी, सूरपारंब्या, विटीदांडू हे खेळ आवडीने खेळतो. मात्र माझा सर्वात आवडीचा खेळ आहे तो म्हणजे क्रिकेट. याचे कारण म्हणजे मला क्रिकेट खेळायला आणि पाहायला देखील खूप मज्जा येते. मी व माझे मित्र रिकाम्या शेतात लाकडाच्या काठ्यांचे स्टंप करून क्रिकेट खेळतो. दुकानात बॅट खूप महाग मिळते, म्हणून आम्ही अनेक वेळा घरी बनवलेली बॅटच क्रिकेट खेळायला वापरतो. क्रिकेट खेळायला आम्ही प्लॅस्टिक, रबरी, टेनिस, कापडी जो मिळेल तो चेंडू वापरतो. क्रिकेट म्हणजे आमचा जीव की प्राण आहे. सुट्टीचा दिवस असेल आणि आम्ही क्रिकेट खेळलो नाही असे कधी होतच नाही. क्रिकेट खेळताना मी तर भूक आणि तहानसुद्धा विसरून जातो. आमच्या ग्रुपमध्ये सर्वांना बॉलिंगपेक्षा बॅटिंगची जास्त आवड. फिल्डिंगचा तर खूप जण कंटाळा करतात. माझी बॅटिंग आली की मी खूप खुश होतो. आता आऊट व्हायचेच नाही असे ठरवून मी जिद्दीने खेळतो. धावून रन करण्यापेक्षा चौकार आणि षटकार खेचायला मला आवडते. आपल्या टीमसाठी विजयी धावा बनवण्यात वेगळीच मजा असते. आमची टीम जिंकल्यानंतर आम्ही खूप सेलिब्रेशन करतो. कधीकधी आमची टीम हरते देखील, पण आम्ही नाराज न होता हरण्याचे कारण शोधतो व पुढच्या मॅचमध्ये त्या चुका सुधारतो.
आम्ही सर्व जोशाने पण खिलाडू वृत्तीने खेळतो. खेळताना न भांडता नियमांचे पालन करून खेळतो. क्रिकेट खेळातून आपल्याला नेतृत्व कसे करावे, सर्वांना सोबत घेऊन नियोजन कसे करावे, यश कसे मिळवावे हे समजते. म्हणून क्रिकेट हा खेळ मला खूप खूप आवडतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.